बऱ्याच दिवसांचा गॅप पडला ना, असं वाटतं मी फर्स्ट टाइम शूट करते. संक्रांतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला मस्त मजेत जावो आणि ज्या काही तुमच्या इच्छा असेल तर त्या पूर्ण हो, तर हीच मी महादेवचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बरेच दिवस झाले की ब्लॉग व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा असं चाललं होतं, पण वेळ भेटत नसल्यामुळं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कंटाळा, त्यामुळं काही पॉसिबलच होत नव्हतं. तेव्हा म्हटलं चला संक्रांतसुद्धा आहे तर तुमच्यासोबत छोटासा का होईना ब्लॉग शेअर करावा. तर सकाळची माझी बाहेरची जी कामं होती, कपडे वगैरे धुण्यापासनं सर्व झालं होतं, आंघोळी अगोदरच सर्व झाडून काढून झालेलं होतं. आणि आता म्हटलं की झाडांना पाणी द्यावं, कारण झाडून काढलं ना की सर्व धूळ पुन्हा त्या पानांवरती जाऊन बसते, त्यामुळे झाडं तेवढी छान दिसत नाही. तर इथं मी तीच धूळ काढून घेतली आणि अजून धूळ उडायला नको म्हणून ह्या आमच्या कंपाऊंडमध्ये पाणी मारून घेतलं. अशा प्रकारे पाणी मारलं ना तर कमीत कमी अर्धा दिवस तरी धूळ ही येत नाही. तर छान अशी सिंपलशी साडी वेअर केली होती, म्हटल्यास सणसुद्धा आहे त्यामुळं जास्त काही हेवी नाही वेअर केली, नॉर्मलच. आणि आता इथे उंबरठ्याची पूजा करून घेतली. तर बऱ्याच दिवसानंतर आज भेटते, जवळजवळ दोन महिन्यानंतर. त्यामुळे एक प्रश्न होता की बाबा काय व्हिडिओ शूट करावं किंवा काय, तर हा गोंधळ डोक्यामध्ये चाललेलंच होतं बऱ्याच दिवसांचा गॅप पडल्यानंतर. आणि सध्याचं आयुष्य हे माझं चार मंत्रांनी चाललेले, बुरा मत देखो, बुरा मत सुनो, बुरा मत कहो आणि समाधानी राहा. तर ह्या सर्व तर इथं मी किचनला लावल्यामुळं खूप छान वाटतं आणि डोळ्यांना सुद्धा गेल्याबरोबर छान वाटतं. तर पहिलं आता इथे दूध तापण्यासाठी ठेवून दिलं आणि आता म्हटले केस बांधून घ्यावी, जेणेकरून पुढची कामं करत असताना मला थोडंसं रिलॅक्स वाटेल. तर ह्या हिशोबाने मला मोकळे केस जास्त जमत नाही, तर आज केस पण धुतलेले होते. आणि हे सिम्पलचं मी मंगळसूत्र मी घेतलं होतं, म्हणजे यूज करणं झालंच नव्हतं, तर आज पहिल्यांदाच, पण लेंथ खूप कमी वाटली मला त्याची, पण म्हटले चला छान आहे, सिम्पल आहे, तर ह्यासाठी ते. आणि आता इथे पुढे घेतली होती नाश्त्याची तयारी करायला. संक्रांत म्हटलं की बाकीची सुद्धा सुगडपूजन होतं, त्यानंतर दुपारचं पुरणपोळीच्या स्वयंपाकाची सुद्धा तयारी करायची होती. पण त्या अगोदर पहिलं सर्वांचा एकदा नाश्ता करून दिलं ना, मग दिवसभर टेन्शन राहत नाही मेन सर्व नाश्त्याला. पण तरी त्यातल्या त्याचं ना बराच उशीर झाला होता. व्हिडिओ शूट करायचं म्हटलं ना तर हाच खूप जास्त गोंधळ होतो, म्हणजे काय की बाकीची सुद्धा कामं करावी लागतात आणि कॅमेरा अँगल इकडं फिरव तिकडं फिरव नाही म्हटलं तरी खूप जास्त त्याच्यामध्ये टाईम जातो. आणि हेच एक मेन रिझन आहे की मी शक्यतो कंटाळा करते आता व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर आता इथे लागणाऱ्या सर्व भाज्या कट करून घेते, म्हटले पावभाजीच करते, कारण बरेच दिवस झाले आरवीचं सुद्धा चाललं होतं की मामा पावभाजी कर म्हणून. तर इथं भाज्यासुद्धा सर्व अवेलेबल होत्या, तर सर्व कट करायला घेतले होते. इथे गाजर कट करून घेतले, त्यानंतर बटाटे कट करून घेतले.
तर तुमचं सध्या काय चाललंय तर ते सुद्धा नक्की सांगा. म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करत होते, पण मला पर्सनली सांगते की शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तेवढं तुम्हाला भेटल्यासारखं वाटत नाही. जो आपलेपणा असतो ना तर तो वाटत नाही. म्हणून असं वाटतं की बाबा लॉंग व्हिडिओ करावी शेअर, पण खरंच वेळ नाही भेटत आणि करायचं म्हटलं तरी कंटाळा खूप जास्त येतो. तर आता इथे वाटाणा, गाजर, बटाटे, फ्लावर फ्लावर मी जास्त ॲड करत नाही, काय माहिती, पण मला फाव फ्लावर जास्त आवडतच नाही पावभाजीमध्ये, खाताना नुसता फ्लावरसारखा वास येतो, तर त्यामुळे. आणि आता इथे एक साईडला ठेवली होती पुरणपोळीसाठी डाळसुद्धा शिजण्यासाठी आणि एक साईडला नाश्त्याची तयारी कुकरला लावाय घेतली होती. बऱ्यापैकी टाईम झाला होता, म्हणजे दहा वाजले असतील. बाहेरचे काम आवरत बसलं ना की घरामध्ये हाच गोंधळ होतो. भाजी लावते तोपर्यंत म्हणले थोडेसे तुमच्यासोबत गप्पा माराव्या.
तर हाय, गुड मॉर्निंग. तर तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. दुसरं असं की सर्वांना संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर जवळजवळ दोन महिन्यानंतर मी आज व्हिडिओ शूट करते, लॉंग व्हिडिओ शूट करते. बरेच दिवस झाले आज करेल उद्या करेल असं करता करता दोन महिने झाले. म्हणजे मी लास्ट व्हिडिओ कधी पोस्ट केले तेव्हा पाहिलं आणि मग म्हटले बापरे दोन महिने झाले. तेव्हा म्हटले चला आज छोटासा का होईना ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करावा. पण प्रॉब्लेम असा झाला आहे की मला बऱ्याच दिवसांचा गॅप पडला ना, असं वाटतं मी फर्स्ट टाइम शूट करते. अगदी काय बोलू काय शूट घेऊ ह्यापासून माझी सगळे तारंबळ झाली. हा आता नॉर्मली शॉर्ट्स व्हिडिओ घेत होते, पण त्याच्यामध्ये काही एवढं फारसं शूट करावं लागत नाही आणि बोलावं तर लागत नाही, व्हॉइस ओव्हरच करावा लागतो. तर त्यामुळे थोडासा तो गोंधळ चाललाय. तर म्हटले चला तुमच्यासोबत आता छोटासा ब्लॉग शेअर करावा आणि आजचा शेअर केल्यानंतर पुन्हा दोन महिन्यांनी भेटतात की काय काय माहिती, पण प्रयत्न करेल लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन येण्याचा आणि चांगल्या चांगले कंटेंट देण्याचा. आणि चांगले कंटेंट देण्यासाठी तुमचा खूप सपोर्टची गरज आहे आणि तेवढंच प्रेमाने व्हिडिओ पहा. तर त्याच्यामुळे तर चला आरवीचं पण स्कूलचं आवरायचं आहे, टायमिंग झालं आहे, वाजले साडे दहा, अजून नाश्त्याला आताशी बनवायला ठेवलंय, बाकीचे कामं आवरत बसल्यामुळं. तर चला टाईम वेस्ट न घालवता पहिले कामं आवरते आणि त्यानंतर गप्पा मारते.
तुमच्यासोबत गप्पा मारेपर्यंत इथे माझ्या भाज्या छान अशा शिजल्या होत्या. तर प्रत्येक भाजी मस्त एकदम चार पाच शिट्ट्या दिल्यानंतर व्यवस्थित शिजतात. तर म्हटले आता इथे पहिलं पावभाजी करून घेते आणि मधला जो टाईम होता त्यामध्ये मी पहिलं आरवीला आंघोळ घातली, तिचं आवरून घेतलं आणि मग म्हणते नाश्ता ते निवांत करेल, तर ह्या हिशोबाने. आणि आता इथे ढोबी कटिंग करण्यासाठी घेतली होती. एक तर दुपारच्या स्वयंपाकाचं लवकरात लवकर आवरायचं होता, नैवेद्य दाखवायचा होता, पुन्हा भूक लागणार आणि बटर अवेलेबल नव्हतं, त्यामुळे अशा प्रकारे तूप घालूनच पाव गरम करून घेतले. आणि आता इथे पूजा करायसाठी घेतली होती. त्यानंतर सर्वांना नाश्ता दिला आणि आता इथे पूजा करायला घेतली होती. तर सर्व कुंड्या पहिले व्यवस्थित पाण्यामध्ये धुवून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग हळदी कुंकू लावून घेतलं आणि सर्व जे कटिंग केलेलं साहित्य होतं ते व्यवस्थित भरून घेतलं. आमच्या इथे काही फारसं म्हणजे नॉर्मलच अशी पूजा केली जाते. असं काही व्हिडिओ काढायची म्हणून जास्त शो ऑफ करत बसले नाही. तर नॉर्मली अशा प्रकारे पूजा केली आणि आता म्हणते पुढचा स्वयंपाक करायला घ्यावा. तर असा आजचा दिवस होता. आणि घ्या घ्या तिळगुळ घ्या आणि सर्वांनी गोड गोड बोला. तुमच्यासारखी गोड माणसं आयुष्यात आली यामुळे खूप छान वाटते. यूट्यूबमुळं मला खूप काही गोष्टी भेटलेल्या आहेत. आता हळूहळू तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करेल. एक गुड न्यूजसुद्धा आहे, तर ती तुमच्यासोबत शेअर करायची, पण थोडासा टाईम द्या. हळूहळू सर्व गोष्टी सांगेलच तुम्हाला. तर आता इथे छान अशी पूजा झाली आणि त्यानंतर मग आता सासूबाईंना सांगितलं की डाळ व्यवस्थित शिजली होती तर पुरण करून घ्या म्हणून. तर त्यांनी पाट्यावरती पुरणसुद्धा तयार केलेलं होतं. आणि आता इथे मी मसाल्याची तयारी करायला घेतली होती. जो पोळ्यांची आमटी असते त्याला जो मसाला लागतो तर तोच इथे करायला घेतला होता. तर अशा प्रकारे आता पहिला कांदा कट करून घेतला, त्यानंतर खोबरं जे आपलं रेग्युलर वाटणामध्ये मसाला असतो आणि हे पोळ्यांचे आमटीचा पूर्ण सार जो म्हणतो ना, तर ह्या डाळीच्या जे पाणी निघतं एक्स्ट्राचं तर त्यावर डिपेंड असतो. तर तेच इथं सर्व तयारी करून घेतली होती. बऱ्यापैकी सर्व आता पोळीची पूर्वतयारी जी असते ना तर ती झालेली होती. आता इथे कांदा परतायला घेतला होता, इथे पीठसुद्धा मळून घेतलं होतं. हे पीठ जे आहे ना पाट्यावरती ठेचून घेतल्यानंतर पोळ्या एकदम मस्त येतात आणि पुढे जाऊन तुम्हाला दिसेलच की पोळ्या एकदम मस्त टम्म फुगत होत्या. इथे कांदा व्यवस्थित असा लाल होईपर्यंत भाजून घेतला. आणि इथे बघा मागे माझा जो वेल लावलेला आहे किती छान दिसतोय. आता जे शॉर्ट्स व्हिडिओ बघतात ना तर त्यांना बऱ्यापैकी माहिती मी काय काय छोटे मोठे चेंजेस केलेले किचनमध्ये. आणि डायरेक्टली जे लॉंग व्हिडिओ थ्रू जॉईन आहेत तर त्यांना माहीत नसेल. आता इथे कांदा सुद्धा मस्त असा गरम लाल होईपर्यंत भाजून घेतला होता. तेल काही मी ॲड करत नाही कुठलाही मसाला करत असताना, मला त्यांनी टेस्ट जरा कमी वाटते. आणि इथे आता खोबरं सुद्धा घेतलं होतं भाजायला, तर ते सुद्धा लालसर होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर असा आमटीचा जो मसाला होता एकंदरीत सर्व तयार झाला. आणि दुसरं असं की पप्पांना सुद्धा जेवायला बोलवलं होतं की या म्हणून. आता त्यांचं पण येतात की नाही, आई तर नाही येत, कारण आई शक्यतो बाहेर पडतच नाही कुठं, त्यामुळं मी सणवार म्हटलं तर बिलकुल नाही. पण तरी पण मी तिला म्हटलं ते येत असेल तर ये, पण ती नाहीच येणार ह्याची मला गॅरंटी होती. आता इथे छान असं लसूण घालून घेतला, त्यानंतर कढीपत्ता घालून घेतला आणि व्यवस्थित लाल होईपर्यंत भाजून घेतला. आणि जो मसाला लाल तिखट वगैरे एकत्र करून घेतलं होतं ते अशा प्रकारे घालून घेतलं, म्हणजे छान अशी आमटीला तरी येईल. आणि इथं तयार केलेला मसाला घालून घेतला. तर व्हिडिओमध्ये बोलत असताना कदाचित एखादा एखादा शब्द माझ्याकडून पुन्हा रिपीट होऊ शकतो, कारण मी म्हटले खूप दिवसापासून व्हिडिओ काढतेत ना, त्यामुळे बराचसा गोंधळ होतोय. असं वाटते पुन्हा पुन्हा तेच बोलते का किंवा काय शूट करावं हे सुद्धा मला सुचत नाहीये. तर आता छान अशी म मसाला परतून घेतला, पाणी सुटेपर्यंत थोडंसं पाणी घालून घेतलं आणि ते बघा छान अशा पोळ्या तयार झाल्या होत्या. मस्त अशा नरम एकदम लुसलुशीत पोळ्या तयार झालेल्या होत्या. तर सासूबाईंना हे सांगितलं होतं की पुरणपोळी तुम्ही एक साईडला करा, तोपर्यंत जो काही आहे तो बाकीचा स्वयंपाक मी एक साईडला तयार करून घेते. तर अशा माझ्या पोळ्यासुद्धा आता इथे छान अशा सर्व तयार झाल्या आणि पोळी बघा मस्त टम्म फुगत होती. आमच्याकडे पुरणाची चाळी असून सुद्धा त्याचा वापर केला जात नाही, कारण सासूबाईंना त्यामधलं पुरण आवडत नाही. त्यांचं असं आहे की पाट्यावरच वाप जे वाटलेलं पुरण असतं ते एकदम व्यवस्थित आणि हवं तसं मनासारखं होतं. तर त्यामुळे ती चाळणी असून पण आम्हाला त्याचा उपयोग होत नाही. ती एक साईडला ठेवूनच दिलेली. एक साईडला आमटीसुद्धा तयार झाली होती. पुरणपोळीसुद्धा बघा मस्त अशी फुगत होती, बघून मस्त वाटतं मला. अशी पुरणपोळी असेल किंवा चपाती असेल ते फुगली ना तर छान वाटतं. आणि जे एक्स्ट्राचं पाणी घालायचं होतं तर त्यासाठी मी मसाला धुवून घेण्यासाठी गरम करायला ठेवलं होतं, कारण थंड पाणी ह्या आमटीमध्ये घातलं की टेस्ट येत नाही, तर त्याच्यामुळे. तर असा माझा छान असा पुरणपोळीचा स्वयंपाक झाला आणि छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत मी शेअर करण्याचा प्रयत्न केला. आता या शेवट एंडिंग आलं होतं बटाट्याच्या भाजीवरती, तर इथं साधी सिंपल बटाट्याची भाजी करायची होती आणि त्यातल्या त्यात इतकं जास्त गरम व्हायला लागलं होतं ना, म्हणजे इच्छा पण होत नव्हती किचनमध्ये थांबण्याची. आता हळूहळू थंडी कमी व्हायला लागली आणि गरमसुद्धा वाटायला लागले. म्हणजे आजच्याच दिवशी इतकं जास्त जाणवत होतं ना की दुपारचा स्वयंपाकच करायला नको वाटत होतं. तर छान अशी इथे बटाट्याची भाजीसुद्धा तयार झाली. आपलं हे असंच असतं, आपल्याला जास्त गरमी असेल तरी त्रास होतो, खूप दिवस पाऊस झाला तरी त्रास होतो आणि खूप जास्त थंडी पडली तरी सुद्धा त्रास होतो. म्हणजे एकंदरीत काय, आपण कशामध्येच कम्फर्टेबल नसतो, सर्व गोष्टी मनासारख्या हव्या असतात. तर आता इथे माझा स्वयंपाक पूर्णपणे असा तयार झाला होता.
चला बाय. आता टायमिंग झालाय वाजले दीड आणि बऱ्यापैकी टाइम झाला. आता भूक पण लागली, जेवण करून घेते. सकाळी काही नाश्ता व्यवस्थित केला नव्हता. छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत आज शेअर केलाय. आणि बाहेर येऊन बसले, गरमी वाढायला लागली. माणूस एक असा प्राणी की त्याला कोणतंच क्लायमेट जास्त नकोसं वाटतं. आतापर्यंत थंडीने वैतागलो होतो, आता लगेच गरमीसुद्धा वाटायला लागली आहे. तर असं पप्पांना म्हटले जेवण करायला या, काय माहिती येतात की नाही. तर छान हवा सुटली, मस्त वाटतंय जरा, तर म्हणून बाहेर येऊन बसले. आणि भेटूया पुढच्या नेक्स्ट अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. Bye bye.